नमस्कार. जाहीरनामा कवितेच्या भाग दोनमध्ये आपलं स्वागत आहे. भाग एकमध्ये आपण हॅमलेट बावरला असेल इथपर्यंत अर्थ बघितला आहे. आता आपण भाग दोनपासून सुरू करूयात. तर हिंदुस्थानच्या दिशेने एखादा टपोरा काळाभोर ढग संथपणे सरकत असेल. तर आता इथे हिंदुस्थान म्हणजे भारत, भारताच्या दिशेने एखादा टपोरा काळाभोर ढग, तर ढग हे पावसाचं प्रतीक, ढग हे पावसाचं प्रतीक म्हणून म्हटलंय, जे सुकलेल्या जमिनीवरती नवजीवन आणतं. आणि जसा पाऊस सुकलेल्या जमिनीवरती नवजीवन आणतो त्याचप्रमाणे समाजातील अन्याय, शोषण आणि संघर्ष मिटवून एक नवीन सुरुवात होईल अशी आशा आपल्याला बदल देतो. म्हणजे जर का दे समाजामध्ये बदल घडत असेल तर त्याच्यामुळे अन्याय, शोषण आणि संघर्ष मिटेल, कमी होईल आणि एक नवीन सुरुवात होईल, बरोबर. तर हिंदुस्थानच्या दिशेने एखादा काळाभोर ढग संथपणे सरकत असेल, म्हणजे भारताच्या दिशेने जो बदल हळूहळू होतोय ते म्हटलं. खुंटीवर स्वप्ने टांगून मान मोडून काम करणाऱ्या वास्तवाच्या. ठीक आहे, म्हणजे इथे काय की त्यांनी श्रमिक वर्गाचं आयुष्य आयुष्याचं ते वर्णन करतात त्याच्यामध्ये, की जिथे जीवनाच्या मोठ्या स्वप्नांना ते बाजूला ठेवतात आणि फक्त रोजच्या रोजच्या जगण्यासाठी ते संघर्ष करतात, बरोबर. तर खुंटीवर स्वप्न टांगून मान मोडून काम करणाऱ्या, मान मोडून काम करणारे कोण, तर म्हणजे शारीरिक श्रम आणि मानसिक वेदनांनी ग्रस्त असलेले श्रमिक. ते मी लिहिते म्हणजे तुम्ही नोट्स काढत असाल तर त्यामध्ये मदत होईल. हे बघा, शारीरिक श्रम व मानसिक वेदनांनी ग्रस्त असा जो श्रमिक वर्ग आहे, ज्यांना फक्त वास्तवाशी झगडायचे आहे, बरोबर, वास्तवाच्या, तर अशांच्या नावाने आपण काय वाचतोय की हा जाहीरनामा ते कोणाकोणाच्या नावाने लिहितात. खुंटीवर स्वप्ने टांगून मान मोडून काम करणाऱ्या वास्तवाच्या, पोलाद वितळवून मनासारखा आकार देणाऱ्या झोतभट्ट्यांच्या. पोलाद वितळवणे म्हणजे काय, आपण हे इरेज करूयात, एकच मिनिट. पहिल्या दोन लाईन आल्या ना लक्षात, आता पुढचं बघू.
पोलाद वितळवून मनासारखा आकार देणाऱ्या झोतभट्ट्यांच्या. पोलाद वितल वितळवणे म्हणजे काय, तर कष्ट, संघर्ष आणि धैर्य ह्यांचा ह्यांचे प्रतीक आहे. श्रमिक वर्गाच्या कठोर श्रमातून निर्माण होणाऱ्या गोष्टी समाजाच्या पुढच्या टप्प्याला आकार देतात. पोलाद वितळवून काय होतं, मनासारखा आकार, जिथे समाजाचा जो पुढचा टप्पा असतो, प्रगतीचा पुढचा टप्पा, त्याला हे जे कष्ट, संघर्ष आणि धैर्य आहेत तर हे आकार देतात. झोतभट्ट्या ही प्रगतीची किंवा मेहनतीची प्रतिमा आहे. इथे असं म्हणलंय की जिथे मानवी श्रम एका नवीन समाजा समाजाचा निर्माण करतात असे. त्यानंतर चहाच्या मळ्यातील, एक मिनिट, चहाच्या मळ्यातील पत्ती खुडून शिणलेल्या दळदार बोटांच्या, म्हणजे चहाच्या मळ्यातल्या ज्या महिला कामगार असतात तर त्यांच्या कठोर मेहनतीचे आणि थकलेल्या हातांचं हे वर्णन आहे. तर इथे श्रमिक महिलांच्या संघर्षाचं आणि त्यांच्या त्यागाचं एक भावनिक चित्रण आपल्याला दिसतं. म्हणजे आता जसं इथे आत्तापर्यंत श्रमिक पुरुष वर्गांचं आहे, तर इथे श्रमिक महिलांचा उल्लेख केला गेला आहे. भार पेलून मोकळी होऊ पाहणाऱ्या गर्भवती कवितेच्या नावाने. गर्भवती कविता म्हणजे काय, तर एक नवं सृजन किंवा आशा ह्याचा प्रतिकात्मक उल्लेख आहे. भार पेलणे म्हणजे संघर्ष सहन करणे आणि त्याच्यातून एक नवीन भविष्य तयार होणे ह्याची प्रतीक्षा करत राहणे. ही ओळ एका नव्या सुरुवातीच्या शक्यतेच्या आणि संघर्षातून जन्म जन्माला येणाऱ्या परिवर्तनाचा संदेश देतो. ठीक आहे. त्याच्या दिशेने जो एक बदल हळूहळू सरकतो आहे तर त्याच्यासाठी ही लाईन आहे. खुंटीवर स्वप्ने टांगून मान मोडून काम करणाऱ्या वास्तवाच्या, म्हणजे जे श्रमिक वर्गाचं जे आयुष्य आहे तर तिथे जी जीवनाची स्वप्न आहेत ती बाजूला ठेवून रोजच्या जगण्याचा ते संघर्ष करतायत आणि मानसिक वेदनांनी, शारीरिक वेदनांनी ते कितीही ग्रस्त असतील तरी पण त्यांना वास्तवाशी झगडायचे आहे.
पोलाद वितळवून मनासारखा आकार देणाऱ्या झोतभट्ट्यांच्या. झोतभट्ट्या ही प्रगती आणि मेहनतीची प्रतिमा आहे. तर जिथे मानवाचे जे श्रम आहेत ते एका नवीन समाजाचं उभारणी करतायत. आणि पोलाद म्हणजे एक कठोर श्रमातून निर्माण होणारा जो समाज आहे त्याचे पोलाद म्हणजे काय, कष्ट, संघर्ष आणि धैर्याचं प्रतीक. त्यानंतर चहाच्या मळ्यातील पत्ती खुडून शिणलेल्या दळदार बोटांच्या मध्ये श्रमिक महिलांच्या कष्टाचे, त्यागाचे भावनिक चित्रण आहे. आणि भार पेलून मोकळी होऊ पाहणाऱ्या गर्भवती कवितेच्या नावाने, म्हणजे की गर्भवती कविता म्हणजे एक आशा आणि नवसृजनाचे प्रतिकात्मक उल्लेख केलेला आहे. आणि भार पेलणे म्हणजे काय, तर संघर्ष सहन करणे आणि त्याच्यातून एक नवीन भविष्य तयार होईल याची वाट बघणे, प्रतीक्षा करणे, ही आशावादी कविता आहे. ही ओळ एका नव्या सुरुवातीच्या शक्यतेचा आणि संघर्षातून जन्मणाऱ्या परिवर्तनाचा संदेश देते. ठीक आहे, समजलं इथपर्यंत? आता नेक्स्ट स्लाइड बघूयात आपण. एक मिनिट, ह्याच्यात ना गर्भार गतीच्या नावाने राहिलं आपलं. तुम्ही जरा पी वाय क्यूज बघा, मागचे प्रश्न बघा. मी तर ह्याचे नंतर तुम्हाला पूर्ण कविता संपली ना आपली की तुम्हाला प्रश्न सांगते, पण तुम्ही सुद्धा बघा की विचारतायत काय. तर लास्ट जे आहे गर्भार गतीच्या नावाने, गती म्हणजे काय की प्रगती किंवा प्रवास. तर गर्भार गती म्हणजे बदलाची जी प्रक्रिया आहे ती अजून पूर्णत्वाला पोचली नाही आहे, ती शक्यतांनी भरली आहे. आणि ह्याच्यातून असा संदेश आपल्याला मिळतो की संघर्ष चालू असला तरी त्याच्यातून उज्ज्वल भविष्याची निर्मिती निश्चितपणे होईल. उज्ज्वल भविष्याची निर्मिती निश्चितपणे होईल. ठीक आहे, ठीक आहे. जर ह्याचा संदर्भ लिहायचा, सॉरी, जर ह्याचा एक छोटासा काय म्हणतात सारांश काय आहे याचा, की ही कविता श्रमिक वर्गाच्या जीवनातील संघर्षाचे, त्यांच्या मेहनतीतून तयार होणाऱ्या भविष्याचे आणि समाजात अपेक्षित बदलाचे कवित्वपूर्ण चित्र आहे. ठीक आहे, कवित्वपूर्ण चित्र, कविता कवितेचे चित्र. ती संघर्षातून आशा निर्माण करण्याचा, नवीन विचारांच्या जन्माचा आणि एक न्याय समाजाच्या निर्मितीचा जाहीरनामा आहे. या कवितेतून नारायण सुर्वे हे श्रमिक वर्गाच्या सृजनात्मक शक्तीला, त्यांच्या श्रमातून साकार होणाऱ्या नव्या जगाला आणि त्यांच्या संघर्षातून उगवणाऱ्या परिवर्तनाला मानवंदना देतात. तर जर आपल्याला ह्याचा सारांश लिहायचा या कडव्याचा, तो अशा पद्धतीने होऊ शकतो. ठीक आहे, आता पुढचं बघूयात.